काठोडा फाटा राजापूर रोडवर अवैध वाळू उपसा करून घेऊन जाणाऱ्या ट्रॅक्टरवर कारवाई करण्यात आली आहे. 4,05,000 रुपयाचा ऐवज पोलिसांनी जप्त केला आहे. सदर कारवाई दिनांक 4/6/2024 रोजी 5:30 वाजता सायंकाळी केली आहे. तसेच दिनांक 4/6/2024 रोजी रात्री 11 वाजून 2 मिनिटांनी तलवाडा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशी माहिती आज दिनांक 5 रोजी बुधवारी दुपारी 3 वाजता माध्यमांना माहिती देण्यात आली आहे. तलवाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असणाऱ्या काठोडा फाटा येथे राजापूर जाणाऱ्या रस्त्यावर या ठिकाणी आरोपीने विनापरवाना बेकायदेशीररित्या गोदावरी नदीपात्रातील एक ब्रास वाळूची चोरी करून तो विक्रीच्या उद्देशाने ट्रॅक्टरने वाहतूक करीत असताना मिळून आला. यामध्ये एक ट्रॅक्टर पोलिसांनी ताब्यात घेतले असून तो विना नंबरचा आहे. तसेच त्यासोबत एक ट्रॉली देखील आहे. ट्रॉलीमध्ये एक ब्रास वाळू किंमत 5,000 रुपये व ट्रॅक्टर किंमत 4 लाख रुपये असे एकूण 4,05,000 रुपयाचा ऐवज पोलिसांनी जप्त केला आहे. म्हणून या प्रकरणी फिर्यादी विठ्ठल श्रीराम चव्हाण, वय 33 वर्ष, नेमणूक तलवाडा पोलीस स्टेशन यांच्या फिर्यादीनुसार राहुल कबीर राठोड, वय 20 वर्ष, राहणार येवला पिंपरी, जिल्हा जालना, हल्ली मुक्काम काठोडा तांडा गेवराई याच्या विरोधामध्ये तलवाडा पोलीस ठाण्यात कलम 379 भादवीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास पोलीस हवालदार झिकरे हे करत आहेत.